आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
प्रकाश दबडे मारहाण प्रकरणी निषेध आंदोलनाचा इशारा. बंडखोर सेनेचे शिवाजीराव आवळे यांचा पोलिसांना इशारा. पेठ वडगाव प्रतिनिधी. वाठारतर्फ वडगाव, तालुका हातकणंगले येथील साठ वर्षीय प्रकाश दबडे यांना मद्यधुंद व्यक्ती व मॅनेजर मिलिंद घोलप यांच्याकडून झालेल्या बेदम मारहाण प्रकरणी पोलिसांकडून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत असून तपासी अंमलदार police head constable Kumar Poddar यांना सेवेतून निलंबित करून चौकशी करावी अशी मागणी बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी केली आहे. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी वडगाव पोलीस ठाण्यासमोर तीव्र निषेध आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही त्यांनी पत्रकार परिषदेत दिला. पोलिसांनी किरकोळ गुन्हा दाखल करत मारहाणीतील आरोपींना पाठीशी घातले असल्याचा गंभीर आरोप आवळे यांनी केला. सदर घटनेचे सीसीटीव्ही फुटेज अपुरे दाखवले जात असून पोलिसांकडून आरोपींना अटक करण्यास टाळाटाळ होत असल्याचेही त्यांनी सांगितले. सीपीआर हॉस्पिटलकडून अहवाल मिळवण्यास पोलिसांनी कोणताही अर्ज केलेला नसल्याचे स्पष्ट झाल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. पत्रकार परिषदेत पीडित दबडे यांची पत्नी कमल दबडे, मुलगी राणी कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.